14 फेब्रुवारी 2025ला रिलीज झालेल्या chhava चित्रपटाला फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. पहिल्या 3च दिवसात 100 कोटी आणि 5 दिवसात 200 कोटीचा टप्पा ओलांडणारा chhava हा हिंदी चित्रपटसृष्टीतला 9वा चित्रपट ठरला होता. त्यानंतर देखील chhava चित्रपटाने एकापेक्षा एक रेकॉर्ड तोडण्याचा सिलसिला चालूच ठेवलाय. vicky kaushal, rashmika mandana आणि akshay khanna अशी तगडी स्टारकास्ट आणि लक्ष्मण उत्तेकर यांनी दिग्दर्शित केलेला chhava या चित्रपटाचं भारतीय थिएटर्समध्ये 2 आठवडे पूर्ण झाले. छावानं या 2 आठवड्यात काय काय केलं ते सगळं पाहूया आणि पाहूया छावानं कोणत्या चित्रपटाचा रेकॉर्ड मोडला जो आतापर्यंतचा भारतातला इतिहासातला सर्वात मोठा चित्रपट होता. आजच्या या व्हिडिओमध्ये हेही पाहूया की कशा पद्धतीने छावाच्या निर्मात्यांनी chhava हा चित्रपट यशस्वी करून दाखवला. chhava चित्रपटानं 13 दिवसात भारतात 386 कोटीचा टप्पा पार केलाय. 400 कोटी मिळवणाऱ्या क्लबमध्ये chhava कदाचित त्याच्या 14व्या दिवशी पोहोचेल. 13व्या दिवसाअखेर छावाचं वर्ल्ड वाईड कलेक्शन म्हणजे भारत आणि आंतरराष्ट्रीय असं सगळं मिळून कलेक्शन 540 कोटी झाले. म्हणजेच छावानं 500 कोटीचा टप्पा पार केलाय. आतापर्यंतच्या भारतातल्या ऐतिहासिक चित्रपटांच्या यादीमध्ये पहिला क्रमांक पद्मावत या चित्रपटाचा होता. छावानं भारतातला हा सर्वात मोठा चित्रपट बनण्याचा बहुमान मिळवलाय आणि संजय लीला भन्साळी यांच्या पद्मावत या चित्रपटाला मागं टाकले. पद्मावत या चित्रपटाचं कलेक्शन होतं 302 कोटी, तर छावाचं भारतातलं कलेक्शन झाले 386 कोटी. अशा प्रकारे छावानं पद्मावतला मागं टाकले. छावानं आणखी एक रेकॉर्ड मोडलाय, तो म्हणजे vicky कौशलचा chhava हा सर्वात मोठा चित्रपट ठरलाय. vicky कौशलचा या अगोदरचा सर्वात सुपरहिट झालेला चित्रपट उरी the surgical strike या चित्रपटानं 244 कोटीचं वर्ल्ड वाईड कलेक्शन केलं होतं. chhava चित्रपटानं 540 कोटींचं वर्ल्ड वाईड कलेक्शन 13व्या दिवसाअखेर करून उरीचा रेकॉर्ड तोडलाय. त्यामुळं तो त्याचा सर्वात यशस्वी चित्रपट ठरलाय. akshay khanna बऱ्याच वर्षानंतर बॉलिवूडमध्ये पदार्पण करत असल्यामुळं akshay खन्नाचा देखील chhava हा आतापर्यंतचा सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट आहे. rashmika मंदानाच्या बाबतीत मात्र chhava चित्रपट हा पुष्पानंतरचा दुसरा सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट आहे. अर्थात रश्मिकाच्या बाबतीत हे आकडे हिंदी चित्रपटांचे किंवा हिंदी चित्रपटांनी केलेल्या कमाईचे आहेत. आणखी एक रेकॉर्ड छावानं केला आहे, तो म्हणजे chhava हा या वर्षातला 500 कोटींची कमाई करणारा भारतातला पहिला चित्रपट आहे. छावाचं हे यश अभूतपूर्व असलं तरी छावानं हे यश मिळवलं तरी कसं याचा विचार करायला हवा. कारण 300 कोटी बजेट लावून 30 कोटी रुपयेही न मिळवू शकणारे अनेक ऐतिहासिक चित्रपट मागच्या वर्षभरात येऊन गेलेले आहेत, ते कदाचित तुम्ही पाहिले असतील.
मग छावानं ही अभूतपूर्व कामगिरी कशी केली? तर छावा हा मडॉक फिल्मनं निर्मित केलेला चित्रपट आहे. त्यांनी खुशी ॲडव्हर्टायझिंग सोबत भागीदारी करार केलेला आहे. या माध्यमातून देशभरात प्रभावी प्रचार मोहीम राबवली जात आहे, ज्यामुळे छावाच्या प्रसिद्धीला मोठा वाव मिळाला. छावा चित्रपटाचा पहिला टीजर त्यांनी स्त्री 2 या चित्रपटाच्या प्रिव्ह्यू शो मध्ये दाखवला, ज्यामुळे प्रेक्षकांमध्ये सुरुवातीपासून उत्सुकता निर्माण झाली, कारण स्त्री 2 हा चित्रपट मुळात यशस्वी झाला होता. 19 ऑगस्ट 2024 रोजी छावाचा पहिला टीजर आला होता. त्यानंतर या चित्रपटाची रिलीज डेट लांबणीवर पडली होती. 22 जानेवारी 2025 रोजी मग छावाचा अधिकृत ट्रेलर आला, ज्यामुळे चित्रपटाबद्दल उत्सुकता निर्माण झाली. छावा चित्रपटाची रिलीज डेट 2 वेळा पुढे ढकलल्यानंतर तिसऱ्यांदा म्हणजे 14 फेब्रुवारी 2025ला अखेर चित्रपट रिलीज करण्यात आला. या चित्रपटाच्या रिलीज करण्याची तारीख ही अत्यंत विचार करून निवडण्यात आली. या चित्रपटाच्या रिलीज नंतर काहीच दिवसांनी शिवजयंती होती आणि शिवजयंती हा महाराष्ट्रातला आणि भारतातला एक फार मोठा सण असल्यामुळे या चित्रपटाला आपोआपच गती मिळाली. यामुळे या चित्रपटाची चर्चा महाराष्ट्रीयन प्रेक्षकांच्या मध्ये त्याचबरोबर संपूर्ण भारतात होत राहिली, ज्याचा फायदा या चित्रपटाच्या कलेक्शनमध्ये आणि व्ह्युअरशिपमध्ये झाला. छावाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या चित्रपटातलं सगळ्या अभिनेत्यांचं काम आणि त्यामुळं इतिहासाला दिलेला न्याय. या गोष्टीचा आणखी एक फायदा झाला तो म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गोवा या तीन राज्यांनी छावा चित्रपटाला टॅक्स फ्री घोषित केलं. त्यामुळे या तीन राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर चित्रपट पाहणं स्वस्त झालं. त्यामुळे लाखो लोक थिएटर्सपर्यंत चित्रपट पाहायला पोचले आणि त्यामुळं छावाचं कलेक्शन वाढलं. येत्या काळात या छावा चित्रपटाचं कलेक्शन आणखी वाढण्याची शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र सरकारनं छावा चित्रपटाला अजून देखील टॅक्स फ्री केलेलं नाही. कदाचित ते छावाला टॅक्स फ्री करतील अशी शक्यता आहे, असं सुतोवाच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं होतं. छावा चित्रपटाच्या यशामागची आणखी एक गोष्ट म्हणजे छावा चित्रपट सुरुवातीला फक्त हिंदी भाषेमध्ये रिलीज करण्यात आला होता, पण प्रेक्षकांची मागणी पाहता छावाच्या निर्मात्यांनी 7 मार्च 2025 रोजी छावा चित्रपट तेलुगू भाषेमध्ये डब करून रिलीज करण्याचं घोषित केले. त्यामुळे तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन मोठ्या चित्रपटांच्या दृष्टीनं अत्यंत मोठ्या राज्यांमध्ये छावा चित्रपट 7 मार्चला पुन्हा रिलीज होईल, ज्या गोष्टीमुळे छावाचं कलेक्शन पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे. कदाचित आतापर्यंत बनलेले अनेक रेकॉर्ड छावा पुन्हा एकदा नव्यानं 7 मार्च नंतर बनवेल. आता छावानं 500 कोटीचा टप्पा पार केलाय. येत्या काळात छावा चित्रपट 700 कोटी किंवा 800 कोटींचा टप्पा पार करतोय काय हे आपण पाहूयाच. तोपर्यंत आपण या चित्रपटावर नजर ठेवू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा the Marathi Bana.